Criticare हॉस्पिटलमध्ये शनिवारी रात्री उशिरा रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर नातेवाईकांनी गोंधळ घालत तोडफोड केली. मिळालेल्या माहितीनुसार बावन्न वर्षीय रुग्ण अनेक दिवसांपासून रुग्णालयात दाखल होता आणि डिस्चार्ज झाल्यानंतर काही तासांतच त्याचा मृत्यू झाला. संतप्त नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत मोठ्या प्रमाणावर तोडफोड केली, ज्यामुळे मालमत्तेचे नुकसान झाले. परिस्थिती बिघडल्यानं मध्यवर्ती पोलीस ठाण्यातून दोन डझनपेक्षा जास्त पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. बातमी लिहीपर्यंत पोलीस घटनास्थळी उपस्थित होते आणि कोणालाही ताब्यात घेण्यात आले नव्हते. सध्या पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेज मिळाले असून त्या आधारे पोलीस पुढील कारवाई करतील.